नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण research methodology या सब्जेक्टमध्ये खूप महत्त्वाचा चॅप्टर बघणार आहोत, तो म्हणजे research funding agencies. Okay, तो research funding agencies हा जो चॅप्टर आहे तुमच्या एक्झामिनेशनसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हे नवीन गोष्टी यामध्ये आपल्याला शिकायला मिळणार आहेत, जसे की ICSSR आहे, DBT आहे, है ना, यासारख्या काही इन्स्टिट्यूशन्स आहेत जे की फंडिंग किंवा ग्रँट्स देण्याचं काम करत असतात रिसर्च प्रोसेससाठी, राईट. सो कुठल्याही प्रकारचं एक चांगलं रिसर्च असेल किंवा प्रोजेक्ट्स असेल, त्यांना फंडिंग करण्याचं काम किंवा त्याला रिसर्चला आणखीन प्रमोट करण्यासाठीचे काय काय ग्रँट्स देऊ शकतो, या सर्व गोष्टी करत असतात ह्या research funding agencies. तर आपण बघूया कुठल्या कुठल्या एजन्सीज आहे आणि काय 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 त्यांचं काम आहे. ठीक आहे, तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
Department of Biotechnology, ठीक आहे, Department of Biotechnology. The Indian Department of Biotechnology under the Ministry of Science and Technology oversees the development and commercialization of modern biology and biotechnology in the country. ठीक आहे, DBT जी आहे ही काय आहे, भारतातील एक बायोटेक्नॉलॉजी डिपार्टमेंट आहे. ठीक आहे, भारतीय जैवतंत्रज्ञान विभाग आहे. ठीक आहे, विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत हे जे आहे हे काम करतं. ठीक आहे, देशामध्ये जितके आधुनिक जीवशास्त्र आणि जैवतंत्रज्ञानाचा विकास आणि व्यापारीकरणावर देखरेख करतो. कोण? Department of biotechnology. ठीक आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे, आधुनिक जीवशास्त्र आणि जैवतंत्रज्ञानाचा विकास आणि व्यापारीकरण म्हणजेच डेव्हलपमेंट आणि कमर्शियलायझेशनसाठी, है ना, मॉडर्न बायोलॉजी आणि बायोटेक्नॉलॉजी आपल्या देशामध्ये यासाठी काम करत असतं. कोण? DBT. ठीक आहे, टू इन्करेज टेक्नॉलॉजिकल इनोव्हेशन, बरोबर, नवप्रकल्प जे असतात, नवकल्पना जे असतात, ठीक आहे, नवीन नवीन गोष्टी ज्या असतात, क्रिएटिव्ह गोष्टी असतात, त्याला इनोव्हेट करण्यासाठी, त्याला प्रोत्साहन देण्यासाठी DBT envisage providing funding opportunities for fundamental research that is explicitly aimed towards the application development. ठीक आहे, म्हणजे बघा DBT जे आहे है ना, संशोधनासाठी, रिसर्चसाठी निधीच्या संधी उपलब्ध करून देण्याची कल्पना करते, ज्याचा उद्देश अनुप्रयोग विकासाकडे आहे. ठीक आहे, म्हणजेच की ॲप्लिकेशन डेव्हलपमेंटसाठी यामध्ये या फंडिंगवरती जोर दिलेला आहे. ठीक आहे, that means research and sorry Department of Biotechnology जे आहे हे रिसर्च अँड इनोव्हेशनसाठी, नवीन नवीन टेक्नॉलॉजीज इनोव्हेशनसाठी. बघा रिसर्च करतो आपण, आपल्याला काय कळतं, आपल्याला भरपूर इम्पॉर्टंट नवीन गोष्टी कळतात, बरोबर, मग त्यामधून इनोव्हेशन्स होतात. नवीन गोष्टी कळणं म्हणजे काय, इनोव्हेशन होणं, राईट. सो that means की इनोव्हेशनसाठी इन्करेज करणं म्हणजेच रिसर्च अँड डेव्हलपमेंटसाठी इन्करेज करणं, आणि त्याला इन्करेजमेंटसाठी जो काही फंडिंग लागतो, जो काही खर्च लागतो, तो DBT करतो. आलं लक्षात? To take advantage of research result, काय म्हटलं या ठिकाणी? Advantage, taking advantage of research result with potential for commercialization. ठीक आहे, व्यापारीकरणाच्या संभाव्यतेसाठी है ना, कमर्शियलायझेशनच्या पोटेन्शियलला बघून है ना, रिसर्चचा जो रिझल्ट आहे है ना, संशोधनाचा जो परिणामच आहे त्याचा लाभ घेण्यासाठी DBT काय करतं? DBT would enable academic researchers to take their fundamental research to next phase via translation research opportunities that launch their idea towards and induce under accelerated translational grant for commercialization. हा एक प्रोग्राम आहे DBTचा. ठीक आहे, म्हणजे हे काय करतं, ATGC याच्या अंतर्गत काय करत असतं की कमर्शियलायझेशनच्या है ना, कमर्शियलायझेशनच्या हेतूने पोटेन्शियलने जे रिसर्चमध्ये ॲडव्हान्टेज, रिसर्च रिझल्टमध्ये जे काही आपल्याला लाभ घेता येईल त्यासाठी, म्हणजेच कसं रिसर्च केलं त्यामध्ये इनोव्हेशन झाले, नवीन गोष्टी कळल्या, त्याचा लाभ DBTला होतो, राईट. मग त्यासाठी काय करतं DBT की ATGCच्या अंतर्गत फंडिंग प्रोसिजर करतं किंवा फंडिंग अपॉर्च्युनिटीज प्रोव्हाइड करून देतं रिसर्चर्सना. ठीक आहे, तर ATGC काय आहे? Accelerated translation grant for commercialization, right. मग यामध्ये जे रिसर्चर्स आहेत, अकॅडमिक रिसर्चर्स आहेत, त्यांना फंडामेंटल रिसर्चसाठी, त्याच्या फंडामेंटल रिसर्चला एक नेक्स्ट फेजला घेऊन जाण्यासाठी, आपलं डेव्हलप करण्यासाठी, प्रमोट करण्यासाठी DBT काय करतं? सपोर्ट करतं, ग्रँट्स मिळवून देतं. आले लक्षात? सर्वप्रथम तर तुम्हाला एक फरक सांगतो. There is difference between grants and funding. ठीक आहे, फंडिंग आणि ग्रँट्समध्ये डिफरन्स आहे. ठीक आहे, फंडिंगमध्ये यामध्ये मॉनिटरी हेल्प केली जाते रिसर्चसाठी, फॉर रिसर्च प्रोग्राम, आणि ग्रँट्समध्ये काय केलं जातं, काही इक्विपमेंट्स, टूल्स, जे काही गोष्टी तुम्हाला लागणार आहेत रिसर्चसाठी है ना, ते रिसर्च पूर्ण होईपर्यंत त्याची तुम्हाला मदत होते, मदत केली जाते है ना, ते ग्रँट्स तुम्हाला दिले जातात, त्याचा फायदा तुम्हाला दिला जातो. जे काही तुम्हाला equipments, tools, other things research पूर्ण करण्यासाठी लागणार आहेत ते ग्रँट्स तुम्हाला रिसर्च पूर्ण होईपर्यंत मिळत असतात. फंडिंग ही वन टाईम तुम्हाला फंडिंग केली जाते रिसर्चसाठी, मॉनिटरी हेल्प केली जाते. आलं लक्षात? This is the difference between funding and grants. Clear?
आलं लक्षात? चला, पुढे वळूया. नेक्स्ट आहे CSIR. ठीक आहे, Council of Scientific and Industrial Research. ठीक आहे, Council of Scientific and Industrial Research, CSIR, known for its cutting edge research and development knowledge base in diverse S&T areas in contemporary research and development organization. ठीक आहे, थोडक्यात सांगतो. ठीक आहे, वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषद CSIR जे आहे, Council of Scientific and Industrial Research है ना, विविध S&T क्षेत्रामध्ये किंवा R&D ज्ञानासाठी ओळखली जाते. ही एक समकालीन रिसर्च अँड डेव्हलपमेंट संस्था आहे. ठीक आहे, CSIR जी आहे हे basically the specialized industry or specialized, we can say, organization for research. ठीक आहे, सायंटिफिक आणि इंडस्ट्रियल रिसर्चसाठी ही काउन्सिल बनवली गेलेली आहे. सो बेसिकली यांचा मुख्य हेतूच आहे रिसर्च. आलं लक्षात? CSIR जे आहे has dynamic network of 37 national laboratories, 37 national laboratories, 39 outreach centers, 3 innovation complexes and 5 units of pan India presence, right? CSR कडे काय आहे? CSIR कडे काय आहे? 37 राष्ट्रीय प्रयोगशाळेत, लॅबोरेटरीज आहेत त्यांच्याकडे. कशासाठी? रिसर्च करण्यासाठी. वेगवेगळ्या क्षेत्रामधून है ना, वेगवेगळ्या भागातून काय करायचं आहे? रिसर्च अँड डेव्हलपमेंट करायचं आहे सायंटिफिक आणि इंडस्ट्रियल क्षेत्रामध्ये, राईट? त्यामध्येच 29 काय आहे? आउटरीच सेंटर्स आहेत. त्यासोबत 3 इनोव्हेशन कॉम्प्लेक्सेस आहेत. ठीक आहे, क्रिएटिव्ह गोष्टी, नवीन गोष्टी जाणून घेण्यासाठीचं एक नवीन त्यांची एक कॉम्प्लेक्सेस सुद्धा आहेत. 3 कॉम्प्लेक्सेस आहेत देशामध्ये. त्यासोबतच 5 युनिट आहेत त्यांचे पॅन इंडियासाठी, है ना, 5 युनिटचे डायनामिक नेटवर्क आहेत त्यांचे, right? CSIR research and development expertise and experience are embodied in about 3,460 active scientists supported by about 4,350 scientific and technical personnel as of June 2021. ठीक आहे, यामध्ये रिसर्च अँड डेव्हलपमेंट स्किल्समध्ये किंवा रिसर्च अँड डेव्हलपमेंट कौशल्य आणि अनुभवमध्ये जून 2021 पर्यंत है ना 4350 वैज्ञानिक आणि तांत्रिक कर्मचाऱ्यांनी समथित सुमारे 3460 सक्रिय शास्त्रज्ञामध्ये अंतर्भूत आहेत. ठीक आहे, एवढे त्यांचे रिसर्चर्स किंवा सायंटिस्ट आहेत, एवढे त्यांचे इनिशिएटिव्ज आहेत किंवा इतके त्यांचे काय आहेत त्यांच्या सायन्स अँड इंडस्ट्रीज या क्षेत्रामध्ये एवढे त्यांचे ॲक्टिव्ह असे इनोव्हेशन्स चालू आहेत, right. Also CSIR covers a wide spectrum of science and technology. ठीक आहे, सायन्स अँड टेक्नॉलॉजी भागामध्ये सुद्धा CSIR काम करतं, है ना. From oceanography, geophysics, chemicals, drugs, genomics, biotechnology and nanotechnology to mining, aeronautics, instrumentation, environmental engineering, information technology, है ना. तर या सर्व क्षेत्रामध्ये सुद्धा CSIR काम करत आहे, राईट. हे सर्व क्षेत्रामध्ये CSIR एक उत्तम दर्जाचं असं इनिशिएटिव्ह घेत आहे आणि उत्तम दर्जाचे असे हेल्पफुल अशा गोष्टी करत आहेत, राईट. आलं लक्षात? तर CSIR हे सुद्धा लक्षात ठेवून तुमच्या एक्झामिनेशन पर्स्पेक्टिव्हने, आलं लक्षात? Give me one second, एकच. ओके, नेक्स्ट आहे ICMR. ठीक आहे, माझा आवाज येतोय? आवाज येतोय आता मला एकदा सांगा. Indian Council of Medical Research, ICMR. ठीक आहे, नाव ऐकलंच असेल तुम्ही. ठीक आहे, Indian Council of Medical Research is based in New Delhi. ठीक आहे, is a global leader in biomedical research. आलं लक्षात? बायोमेडिकल रिसर्च जिथे होते पूर्ण ग्लोबमध्ये, पूर्ण वर्ल्डमध्ये, त्याचा एक लीडर आहे. ठीक आहे, it has involved to meet the challenges of advancing science and addressing the nation's health issues through it recognized though it recognizes there is more to achieve. ठीक आहे, बघा नवी दिल्लीमध्ये स्थितीत असलेलं हे Indian Council of Medical Research जे आहे, है ना, बायोमेडिकल संशोधनामध्ये हे जगामध्ये पूर्ण वर्ल्डमध्ये आघाडीवर आहे. पूर्ण जगामध्ये जर बघितलं तर खूप जास्त आघाडीवर हे आहे. ठीक आहे, एकदा तुम्ही तुमच्या मोबाईलचा व्हॉल्यूम इन्क्रीज करून बघा, थोडासा आवाज वाढवून बघा तुम्ही तुमच्या मोबाईलचा. ठीक आहे, त्यानंतर बघा विज्ञानाला, सायन्सला प्रगतीपथावर नेण्यासाठी आणि देशाच्या आरोग्याच्या समस्या सोडवण्यासाठी किंवा सोडवण्याच्या आव्हानांना, चॅलेंजेसना समोर जाण्यासाठी हे विकसित झाले आहे, राईट? म्हणजे आपल्या देशामध्ये है ना किंवा पूर्ण जगामध्ये जे विज्ञानामध्ये, जे सायन्सच्या रिलेटेड जे काही चॅलेंजेस येतात किंवा हेल्थ इश्यूजमध्ये काही चॅलेंजेस येतात, त्या चॅलेंजेसला सॉल्व्ह करण्यासाठी, त्या चॅलेंजेसना, त्या समस्यांना सोडवण्यासाठी, त्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी हे ICMR जे आहे हे विकसित झालेलं आहे. ठीक आहे. So basically ICMR is about for facing those challenges which are there in the health sector, health issues, right? And it is recognizing to achieve more, है ना? आणखीन जास्त काही साध्य करण्यासाठी किंवा आणखीन जे काही पुढे चॅलेंजेस येतील त्याला सामोरं जाण्यासाठी हे ICMR विकसित झालेलं आहे. ठीक आहे, आलं लक्षात? National Health Research Priorities will be identified by SAB and approved by Grant Commission, right? Relevant research questions will be decided based on feedback from multiple stakeholders. ठीक आहे. रिसर्च प्रायोरिटीज, रिसर्चबद्दल या ठिकाणी बघतो आता. आता नॅशनल हेल्थ रिसर्च प्रायोरिटीज म्हणजे हेल्थ रिलेटेड काही रिसर्च होत असतील, है ना, हेल्थ रिलेटेड रिसर्च काही होत असतील, त्याला प्रायोरिटाईज केलं जातं सॅबद्वारे आणि ग्रँट कमिशनद्वारे त्याला अप्रूव्ड केलं जातं. ठीक आहे. रिलेव्हंट रिसर्च क्वेश्चन्स, जे काही क्वेश्चन्स म्हणजे आपले रिसर्चचे जे काही टॉपिक्स आहेत, है ना, रिसर्चचे जे काही इश्यूज आहेत प्रॉपर, है ना, त्याला GCकडून आणि सॅबकडून ग्रँट मिळायला पाहिजे. त्यासोबतच जे काही तुमचे रिसर्च क्वेश्चन्स आहेत, है ना, ते स्टेक होल्डर्सच्या फीडबॅकद्वारे डिसाईड केले जातील, सिलेक्ट केले जातील for research, right? Expressions of interest, EOI, will be floated based on priority research questions in each area. ठीक आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये है ना प्राधान्य संशोधन प्रश्नावर आधारित असेल. ठीक आहे, तुमचा रिसर्चचा जो टॉपिक आहे, रिसर्चचा जो क्वेश्चन आहे, है ना, त्या क्वेश्चन्सवरती काय डिपेंड असेल तुमचं एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट. ठीक आहे, आणि त्यासोबतच जे काही रिलेव्हंट रिसर्च क्वेश्चन्स आहेत ते डिसाईड केले जातील फीडबॅकद्वारे, जे की स्टेक होल्डर्स देतील, है ना. जे काही ICMRचे स्टेक होल्डर्स आहेत त्या स्टेक होल्डर्सकडून फीडबॅक घेतले जातात. कशासाठी? एक रिलेव्हंट रिसर्चसाठी. ठीक आहे, आणि रिलेव्हंट रिसर्च जो आहे, है ना, रिलेव्हंट रिसर्च क्वेश्चन जो आहे तोच त्यामध्ये सिलेक्ट केला जाईल.
Okay, just one second, मला परत एकदा सांगा आवाज कसा येतोय. ओके, आता येतोय का आवाज क्लिअरली? आता आवाज क्लिअरली येतोय का सांगा मला एकदा कमेंट बॉक्समध्ये. Okay, what about others? बाकीच्यांना पण येतोय व्यवस्थित? ठीक आहे, चल, हे डबल आलेलं आहे. हां, These projects will be co-developed with participation of applicant and ICMR. ठीक आहे, बघा म्हणजे यामध्ये जे रिसर्च टॉपिक्स जे सिलेक्ट केले जातील, रिसर्च क्वेश्चन जे काही तुमचे सिलेक्ट केले जातील, है ना, रिलिव्हंट क्वेश्चन्स जे तुमचे सिलेक्ट केले जातील रिसर्चसाठी, त्यामध्ये ॲप्लिकंट आणि ICMR या दोघांचाही पार्टिसिपेशन असणार आहे तुमच्या प्रोजेक्टला डेव्हलप करण्यासाठी, है ना. That will be co-developed with the participation of applicant and ICMR as well. ठीक आहे. These projects will be mostly multicentric with commonly agreed upon protocol. ठीक आहे, म्हणजे हे जे प्रोजेक्ट्स असतील, है ना, हे मल्टीसेंट्रिक असतील म्हणजे बहुकेंद्रित असतील. ठीक आहे, ज्यामध्ये जो त्यांचा प्रोटोकॉल आहे, जो त्यांचा रूल्स अँड रेग्युलेशन ज्या त्यांच्या लिमिटेशन्समध्ये असेल, त्या प्रोटोकॉल्समध्ये कॉमनली ॲग्रीड केलेलं असेल, म्हणजे सामान्यतः त्याला सर्वांनी काय केलेलं असेल, मान्यता दिलेली असेल. ठीक आहे. For each priority area multiple projects can be funded, है ना. एका एरियामध्ये किंवा रिसर्च एरिया जो आहे तुमचा, त्या पर्टिक्युलर एरियामध्ये जे काही तुमचे प्रायोरिटाईज केलेले रिसर्च टॉपिक्स आहेत, रिसर्च प्रॉब्लेम्स आहेत किंवा क्वेश्चन्स आहेत, है ना, त्यांना एकाच वेळी सुद्धा फंडिंग केलं जातं. मल्टिपल प्रोजेक्ट्सला फंडिंगसुद्धा या ठिकाणी केलं जातं, भले ते एका एरियामध्ये असले तरी चालते. ठीक आहे. The focus will be to bring about significant and impactful improvement in the priority health challenges, है ना. म्हणजे जे काही हेल्थ चॅलेंजेस आहेत किंवा हेल्थ रिलेटेड जे यामध्ये रिसर्च रिलेव्हंट असतील, है ना, त्यावरती जास्त फोकस केला जातो, त्यावरती जास्त इम्पॅक्टफुल इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी ICMR participate करत असतं. ठीक आहे. आणि त्या गोष्टींना म्हणजे असे रिसर्च जे असतात जे की हेल्थ इश्यू रिलेटेड असतात, त्या हेल्थ इश्यू रिलेटेड रिसर्चना किंवा त्या रिसर्च क्वेश्चन्सला काय केलं जातं, जास्ती रिलिव्हंट असं एक मानलं जातं. आणि त्यासोबतच ICMR स्वतः त्यामध्ये को डेव्हलपमेंटसाठी काम करत असतं. आणि एकाच वेळी प्रत्येक प्रत्येक किंवा एका एरियामध्ये जितके काही रिसर्च प्रोजेक्ट्स असतील त्या रिसर्च प्रोजेक्ट्सला फंडिंग करण्याचं कामसुद्धा ICMR करत असतं. ठीक आहे. आणि मोस्टली प्रायोरिटाईज केलं जातं जे हेल्थ चॅलेंजेस असतात किंवा इम्पॅक्टफुल इम्प्रूव्हमेंट केली जाते, है ना. म्हणजे थोडक्यात सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो, हेल्थ रिलेटेड किंवा हेल्थ इश्यूज रिलेटेड जर रिसर्च क्वेश्चन असेल, रिसर्च टॉपिक असेल, तर त्या क्षेत्रामध्ये किंवा त्या क्षेत्रामध्ये केल्या गेलेल्या रिसर्चला इम्प्रूव्ह करण्यासाठी प्रायोरिटाईज केलं जातं. ठीक आहे. आणि त्या रिसर्चमधून जे काही आउटपुट निघेल, है ना, ते कसं असलं पाहिजे, हेल्थ चॅलेंजेसला फेस करण्यालायक, हे हेल्थ चॅलेंजेसला इम्प्रूव्ह करण्यालायक काय असायला पाहिजे, तुमचा रिसर्च असला पाहिजे. ठीक आहे. Okay, this is not ICMR, this is okay, समजलं? What is this? This is University Grant Commission. ठीक आहे. सर्वात महत्त्वाचं है ना, the University Grant Commission strives to promote teaching and research in emerging areas in humanities, social science, language, literature, pure science, engineering technology, pharmacy, medical, agriculture science, etcetera. ठीक आहे. तर भरपूर असे क्षेत्रामध्ये UGC काय करतं, UGC grant commission जे आहे ते प्रमोट करत असतं टीचिंग अँड रिसर्चला. हां, आता टीचिंग अँड रिसर्चला प्रमोट करण्यासाठी ते विविध असे बेनिफिट्स जे आहेत त्या ॲप्लिकंट्सला, त्या टीचर्सला, त्या रिसर्चर्सला देत असतं, है ना. जसे की फंडिंग आहे, ग्रँट आहे, है ना, बेनिफिट्स आहेत, अदर बेनिफिट्स आहेत, राईट. तर रिसर्च साठी किंवा टीचिंगसाठी, यासाठी या क्षेत्रामध्ये प्रमोशन करण्यासाठी, डेव्हलपमेंट करण्यासाठी युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन काम करत असतं. ठीक आहे. Coordination and maintenance of standards in teaching and research is the statutory responsibility of UGC. ठीक आहे. बघा, टीचिंगमध्ये आणि रिसर्चमध्ये, अध्यापनामध्ये आणि संशोधनामध्ये, है ना, त्याची देखभाल करण्यासाठी, त्याला मेंटेन करण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये कॉर्डिनेट करण्यासाठी, है ना, ही UGC जी आहे, है ना, त्याची एक वैधानिक स्टॅच्युटरी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आलं लक्षात? आणि या संदर्भात आयोग विद्यापीठांशी तसेच त्याच्या विविध पॅनलमधील तज्ज्ञांचा सल्ला घेतो, है ना. आणि in connection the commission consult the universities as well as the experts on its various panels. आता UGC यामध्ये जे काही एक्सपर्ट लोक आहेत, जे काही तज्ज्ञ लोक आहेत, कमिशन आहेत, त्यांच्या कन्सल्टेशन सोबतच हे coordination and maintenance and standards जे आहेत टीचिंग अँड रिसर्चला दिलं जातं. ठीक आहे. So UGC is working a very different and very important role, है ना, in giving and grants and funding to the research applicants, the researchers and teachers as well. ठीक आहे, आलं लक्षात? All eligible teachers, working or retired, who wish to avail financial assistance for major research project. ठीक आहे, या ठिकाणी मी कॅपिटल केलेलं आहे. मेजर रिसर्च प्रोजेक्ट्सला, है ना, फायनान्शियल असिस्टन्स देण्यासाठी, मग ते टीचर्स असतील, वर्किंग असतील किंवा रिटायर्ड टीचर्स असतील, है ना, should submit their proposal in the prescribed proforma to the UGC through the concerned university institutions. ठीक आहे, युनिव्हर्सिटी असेल किंवा त्यांची जी इन्स्टिट्यूशन असेल, है ना, कोणीही आता टीचर असेल किंवा रिटायर्ड टीचर असेल, वर्किंग असेल, त्यांना जर रिसर्च करायची असेल, त्यांना जर असिस्टन्स हवा असेल, फायनान्शियल असिस्टन्स हवा असेल, तर त्यांना काय करावं लागेल? त्यांचा जो प्रपोजल आहे, है ना, ते प्रिस्क्राइब्ड प्रोफॉर्मा म्हणजे त्यांचे जे काही विविध रूल्स अँड रेग्युलेशन्स, त्यांचा जो पद्धत आहे त्यांची जी प्रपोजल देण्याची किंवा ॲप्लिकेशन्स ॲक्सेप्ट करण्याची, त्यानुसार प्रत्येक ॲप्लिकंटने काय केलं पाहिजे? त्यांच्या रूल्स अँड रेग्युलेशन्सनुसार, त्यांच्या पद्धतीनुसार प्रपोजल जे आहे ते UGCला दिलं पाहिजे, है ना, त्यांच्या युनिव्हर्सिटी आणि त्यांच्या इन्स्टिट्यूशनकडून. आलं लक्षात? अशा प्रकारे तुम्ही UGCकडे फंडिंगसाठी, ग्रँटसाठी ॲप्लिकेशन करू शकता. आलं लक्षात? ओके, चला तर एक छोटासा असा एक प्रश्न बघूया याच्यावरती कसा होऊ शकतो. ठीक आहे, त्याचा आन्सर मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, या ठिकाणी बघा, which of the following institutions is not funding for research activities in higher education? ठीक आहे, अशी कुठली इन्स्टिट्यूशन आहे या ऑप्शन्समध्ये जी की फंडिंग करत नाही रिसर्च ॲक्टिव्हिटीजसाठी? DBT, DST, ICSSR, NCTE. चला, प्रयत्न करा सांगायचा. ट्राय करा. ABCD जे काही तुमच्या मनामध्ये किंवा तुमच्या नुसार जे काही ऑप्शन तुम्हाला देऊ वाटेल ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. ठीक आहे, सांगा. ए आहे, बी आहे, सी आहे, डी आहे. कुठली अशी इन्स्टिट्यूशन आहे जी की फंडिंग करत नाही रिसर्चसाठी? चला, काय हरकत नाही. त्याचा राईट आन्सर आहे ऑप्शन डी, NCTE. ठीक आहे, बघा, National Council for Teacher Education. ठीक आहे, ही एक इंडियन गव्हर्नमेंटची स्टॅच्युटरी बॉडी आहे under the National Council for Teacher Education Act 1993. ठीक आहे, काही स्टँडर्ड्स, काही प्रोसिजर्स, काही प्रोसेसेस असतात है ना इंडियन एज्युकेशन सिस्टीममध्ये, है ना, त्याला बघण्यासाठी, त्याच्यावरती ओव्हरव्ह्यू करण्यासाठी हे काम करत असतं NCTE. ठीक आहे, this council functions for central as well as the state government, है ना, टीचर्स एज्युकेशनसाठी, and its secretariat is located in the Department of Teacher Education and National Council for Education Research and Training. ठीक आहे, त्याच्यानंतर Department of Biotechnology, DST, ICSSR है ना, Indian Council for Social Science and Research, याबद्दल पण आपण बघणार आहोत पुढच्या लेक्चरमध्ये. ठीक आहे, are known to provide funding for research activities in higher education across various disciplines. बरोबर ना? आपण DBT पाहिले, आपण DST पाहिले, ICSSR आणि आणखीन भरपूर असे इन्स्टिट्यूशन्स आहेत जे तुमच्या एक्झामिनेशनसाठी खूप महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, त्याच्यावरती आपण ओव्हरव्ह्यू करणार आहोत नेक्स्ट सेशनमध्ये, राईट.
Department of Science and Technology आपण पाहिलेलं आहे, provides Inspire scholarship for various subjects under the basic and natural sciences. Scholarship for higher education है ना is provided ₹80,000 per annum for duration for the course of 5 years, whichever is earlier. ठीक आहे. त्यानंतर <clears throat> ICSSR आहे. It provides funding to Indian scholars to conduct cutting edge research in various fields of social sciences that have theoretical, conceptual, methodological and policy implementation. म्हणजेच ICSSR सुद्धा फंडिंग प्रोव्हाइड करतं रिसर्चर्ससाठी, है ना.